गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे आणि मी इथे घेतलेला आहे ब्लॅक टी प्यायला. मला ना ह्या कपामध्ये ब्लॅक टी प्यायला खूप आवडतं. नेहमी असं विचार करते की म्हणजे ब्लॅक टी पिणं थोडं कमी करेल, म्हणजे कधीतरी पिल असं वाटतं. पण कसं आहे ना, सकाळ झाली ना की असं वाटतं की कसं आहे ना, गरम गरम ब्लॅक टी प्यावा असं वाटतं. तर म्हणून मी इथे ब्लॅक टी केलेला आहे. खरं म्हणजे मी ब्लॅक टी हा सकाळीच केला होता. तर आधी मी ज्ञानेश, कारण ज्ञानेशला मी सकाळी स्कूलमध्ये जाताना तर त्याला मी ब्लॅक टी देतेच आणि तो पिऊन जातो. तर मला जर वेळ असेल तर पिते, नाही तर मग मी नंतर ज्ञानेशला स्कूलमधून सोडून आल्यानंतर मी ब्लॅक टी पिते. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी जत्रेतून ना बदलापूरला गेली होती. तर बदलापूरची जी जत्रा होती, जत्रेतून मी ना जो भिडाचा जो तवा असतो, तर मी तो भिड्याचा तवा आणला होता. तर खरं म्हणजे तो जो तवा आहे तो तवा आपल्याला तयार करावा लागतो. तयार करावा लागतो म्हणजे असं की त्याला 2 दिवस म्हणजे काही जण 3 दिवस हे करतात, पण मी 2 दिवसच हे केलेलं आहे. म्हणजे त्याला आणल्यानंतर त्याला आधी पूर्ण टिश्यू पेपरने पूर्ण त्याला आधी पुसून घ्यायचं वगैरे, कारण त्याची ती ना अशी राखाडी कलरची ना अशी थोडीशी कच म्हणजे पावडर असते ती निघून जाते. आणि मग त्यानंतर त्याच्यावरती 3 दिवस, 2 किंवा 3 दिवस सतत कांदा भाजावा लागतो. आणि तो जो भिड्याचा तवा आहे तर तुम्ही म्हणजे तो जेवढा गरम होईल ना तेवढा तो लवकरात लवकर तयार होतो. आणि तो खूप म्हणजे तो तेवढा खूप कडक पण आहे, तेवढा तो जड पण आहे आणि तो खूप नाजूक पण आहे. म्हणजे जर समजा चुकून तो जर आपल्या हातून पडला तर त्याचे 2 तुकडे होऊ शकतात. तो एवढा नाजूक आहे, त्यामुळे त्याला अजिबात पाडायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो भिड्याचा तवा आहे तर हा तवा गरम होण्यासाठी सुद्धा त्याला थोडा वेळ, जास्त वेळ लागतो आणि थंड होण्यासाठी सुद्धा तेवढाच वेळ लागतो. म्हणजे तर आणि जो भिड्याचा तवा आहे त्याला चुकूनही गरम तव्याला अजिबात हात लावायला जाऊ नका. अक्षरशः मांस काढतो तो, मांस म्हणजे ते, तर त्यामुळे तो खूप म्हणजे तो आहे ना खूप नाजूक पण आहे, खूप कडक पण आहे. म्हणजे आपण त्याच्यावरती रोज समजा घावणे केले रोज तर तो तेवढाच म्हणजे तयार होईल. आणि तो जर समजा चुकून आपल्या हातून खाली पडला तर त्याचे 2-3 तुकडे होऊ शकतात. म्हणजे तो नाजूक पण आहे आणि तो आपल्यासाठी थोडं हानिकारक पण आहे. पण एवढंच की आपण काळजी घेतली पाहिजे. आणि हानिकारक पण आहे आणि आपल्या शरीरासाठी खूप तो चांगला आहे. कारण हा जो भिड्याचा तवा आहे, तर ह्या तव्यावरती समजा आपण भाज्या वगैरे केल्या तर त्याने काय होतं माहिती आहे का, आपला जे गॅस वगैरे होतात ना ते गॅसेस वगैरे होत नाही. जर समजा आपण ह्या भिड्याच्या तव्यावरती भाज्या वगैरे करून खाल्ल्या तर गॅस वगैरे अजिबात होत नाही. पण हां, तो जो तवा गरम असतो त्या गरम तव्याला चुकूनही हात लावायला जाऊ नका. त्याला 3 ते 4 तास पूर्णपणे थंड होऊ द्या आणि मगच त्याला हात लावा. आणि जर तुम्ही हात लावायला जात असाल तर हातामध्ये काहीतरी असं जाड असं ग्लोज, खूप असे ना तुम्हाला माहिती आहे ओव्हनसाठी असं जे जाड ग्लोव्ज असतात ते माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला दाखवेल, आतमध्ये ठेवलेत मी. तर ते ना ओव्हनसाठी सुद्धा काही असे ना जाड कपड्याचे ग्लोव्ज असतात, तुम्ही त्या ग्लोव्हचा वापर करू शकतात. पण गरम तव्याला चुकूनही हात लावू नका, ते आपल्यासाठी हानिकारक आहे आणि पौष्टिक पण आहे. त्या तव्यावर जर आपण भाज्या वगैरे करून खाल्ल्या तर म्हणजे गॅसेस वगैरे अजिबात होणार नाही. तर या तव्याचे खूपच फायदे आहेत, फक्त एकच तोटा आहे. तोटा म्हणजे असं की त्या गरम तव्याला हात लावायला जाऊ नका आणि तो तवा पाडायचा नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
तर म्हणजे मी आता 2 दिवसापूर्वी मी रोज त्या तव्यावरती कांदा वगैरे भाजून वगैरे हे त्याला रेडी करून घेतलेला आहे. तर तो आणि ती पूर्ण व्हिडिओ क्लिप मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेली आहे, तुम्ही नक्की बघा. आणि ना मला खूप खूप आधीपासून, खूप दिवसांपासून ना माझी इच्छा होती की मला भिड्याचा तवा घ्यायचा आहे, त्या तव्यावरती मला घावणे करायचे आहेत. आणि कसं माहिती आहे का, घावणे करणं अगदी सोपं आणि झटपट आहे. म्हणजे सकाळी सकाळी मुलं सकाळी शाळेत जातात, भाजीचा काय पटकन होते, पण चपाती किंवा भाकरी करायला वेळ लागतो. तर अरे बाबा, पटकन पातेलीमध्ये तांदळाचं पीठ घेतलं, पटापट बॅटर केलं आणि ते बॅटर पाण्यासारखं करायचं असतं, पटापट टाकलं, घावणे अगदी 5 मिनिटात तयार असतात. तर त्यासाठी आणि खरंच सांगते अगदी झटपट होतो, वेळ लागत नाही. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज खूप सारी कामं आहेत. कामं म्हणजे असं की आज मला फोटो काढायचे, तर मी आधी फोटो चेक करते, कारण पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे ते व्हाईट पाहिजे. तर मी बघते, नसेल तर मग आम्हाला फोटो काढावे लागतील. तर बघू आता ज्ञानेश शाळेतून आल्यानंतर, तोपर्यंत मी चहा पिऊन घेते.
तर इथे मी एक बाऊल भरून बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी साल काढून बारीक कट करून घेतलेले आहेत. फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो एकत्र कटरमध्ये कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर आणि हे आहेत मसाले. तर आता फ्राय पॅनमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये मी जिरा राई ॲड करते. तर जिरा राई ॲड करून झाल्यानंतर मी यामध्ये थोडासा कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर कांदा टोमॅटो मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो ॲड केल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि मीठ ॲड केल्यानंतर जे फ्रोझन वाटाणे ते सुद्धा यामध्ये ॲड केलेले आहे. तर त्यामध्ये मी हळद, लाल तिखट आणि गरम मसाला हे मसाले ॲड केलेले आहेत. आणि हे मसाले ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर जे बटाटे जे स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतले ते मी यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून मी अगदी 20 ते 25 मिनटं यांना वाफ देणार आहे. आणि अगदी 5-5 मिनटांनी मी झाकण काढून छान मस्त हे जे बटाटे अधूनमधून असं फ्राय करून राहते, जेणेकरून ते अजिबात चिटकणार नाही. तर असं करून मी पुन्हा व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवलेलं आहे. पुन्हा 5 मिनटं वाफ दिलेली आहे. तर आता इथे आपली भाजी छान मस्त रेडी झालेली आहे. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर सर्व केलेली आहे. ही भाजी घावण्यांबरोबर खूप सुंदर आणि छान अशी लागते. तर हा पहिला दिवस आहे. तर आता मी जत्रेतून जो तवा आणला होता, भिडाचा तवा, तो तयार करायचा आहे. तो तयार करण्यासाठी मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत. ते साली सगट उभे चिरून घ्यायचे आहेत आणि साली सगट उभे चिरून घेतल्यानंतर ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता तुम्ही ते बघू शकता, इथे मी हँड ग्लोव्ज घेतलेले आहेत. तर मी हे हँड ग्लोव्ज आधी हातामध्ये घालून घेते आणि हा जो तवा आहे भिड्याचा हा कॅरी बॅगमधून काढून घेते. तर मी ते हँड ग्लोव्ज घातलेले आहेत आणि कॅरी बॅगसुद्धा काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात की हात लावला तरी पण हा तवा पूर्णपणे हाताला काळं काळं लागतंय. तर इथे मी हा जो भिडाचा तवा आहे हा खूप हेवी पण असतो आणि तेवढाच तो नाजूकसुद्धा असतो, त्यामुळे त्याला चुकूनही खाली पाडायचा नाही. तर आता इथे मी ऑइल आणि 2 टिश्यू पेपर घेतलेले आहेत. तर टिश्यू पेपर आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि फोल्ड करून पूर्णपणे हा तवा टिश्यू पेपरने पूर्णपणे घासून घासून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जीही काही पावडर असेल ती पूर्णपणे निघून जाईल. खरं म्हणजे भिडा हा एक वेगळा धातू आहे आणि या धातूपासून हा तवा तयार होतो. याचं खास वैशिष्ट्य म्हणजे असं की तुम्ही या तव्यावर तुम्ही जेवढ्या वेळा तुम्ही घावणे काढाल, जेवढ्या वेळा म्हणजे सर्वात जास्तीत जास्त तुम्ही घावणे काढाल किंवा जास्तीत जास्त तुम्ही यावरती तवा भाजी कराल तर तेवढाच हा तवा खूप पक्का होऊन जातो. म्हणजे खूप म्हणजे तो एक भिडाचा तवा छान मस्त तयार होतो असं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने जेही म्हणजे टिश्यू पेपरने हा तवा पूर्णपणे असं घासून घेते आणि ही जी काय पावडर आहे तुम्ही बघू शकतात. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना तुम्ही जेवढं जास्त वेळ तुम्ही या टिश्यू पेपरने घासाल तेवढं ती जास्त पावडर निघेल. तर इथे मी अगदी 5च मिनटं फक्त अगदी या तव्याला टिश्यू पेपरने फक्त घासून घेतलेला आहे. तर ही जी पावडर आहे आणि म्हणजे घासलेली आणि टिश्यू पेपर, तर हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा एका पेपरमध्ये सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकतात वगैरे. तुम्ही बघू शकता की ती यामध्ये जी पावडर आहे ती निघालेली आहे. तर आता मी ही एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हा जो तवा आहे तर या तव्याला आपल्याला पूर्णपणे ऑइल लावून घ्यायचं आहे. तर मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि तो टिश्यू पेपर ऑइलमध्ये बुडवून या तव्याला मी पूर्णपणे असं तेल लावून घेतलेलं आहे. आणि थोडं कमी पडलं म्हणून मी थोडं वर थोडं वर थोडं अजून त्या तव्यामध्ये ऑइल ॲड करून मी पुन्हा व्यवस्थित मी जे ऑइल आहे छान मस्त मी पसरवून घेतलेला आहे. आणि थोडं ऑइलचा वापर थोडा तुम्ही जास्तच करा, कारण या ऑइलमुळेच हा तवा पक्का होण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता टिश्यू पेपर पण किती काळा झालेला आहे. तर टेन्शन घेऊ नका, पण जसजसा हा तवा पक्का होत जातो तसतसं हा जो का म्हणजे हा टिश्यू पेपरला जो काळा काळा म्हणजे काळा कलर किंवा ते याच्यापुढे अजिबात काळा कलर वगैरे अजिबात निघत नाही.
कारण हा एक वेगळा धातू आहे आणि भिड्याचा तवा म्हणजे हा एक वेगळा धातू आहे आणि एक वेगळ्या धातूपासून हा एक भिड्याचा तवा तयार केलेला आहे. पण या तव्यामध्ये जर तुम्ही भाज्या करून खाल्ल्या तर तुम्हाला गॅस वगैरे अजिबात होणार नाही किंवा घावणे वगैरे करून खाल्ले तर अजिबात गॅस वगैरे होणार नाही. तर तुम्ही बघू शकतात ऑइल लावल्यानंतर पण तो किती ते काळं झालेला आहे, तो टिश्यू पेपर किती काळा झालेला आहे. आता तो टिश्यू पेपर आहे, तो टिश्यू पेपर मी आता डिस्कार्ड करणार आहे. आणि हा जो भिड्याचा तवा आहे हा मी गॅसवरती ठेवून गॅस ऑन करून घेणार आहे. आणि हा जो तवा आहे आपला पूर्णपणे गरम करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की हा तवा जेवढा गरम होण्यासाठी वेळ लागतो तेवढा थंड होण्यासाठी सुद्धा वेळ लागतो. त्यामुळे गरम तव्याला चुकूनही हात लावायला जाऊ नका, कारण हा भिड्याचा तवा आहे. त्यामुळे जेव्हा हा तवा थंड होईल तेव्हाच तुम्ही त्याला हात लावा. तर आता तवा गरम झालेला आहे, यामध्ये मी आता ऑइल ॲड करते. ऑइल ॲड करून झाल्यानंतर ऑइल ॲड करून घ्यायचं आहे. ऑइल ॲड करून झाल्यानंतर तो पूर्णपणे ऑइल गरम करून घ्यायचा आहे. आणि ऑइल गरम झाला की त्यामध्ये आपल्याला जे खूप सारं असं 1 किंवा 2 चमचे आपल्याला जिरा ॲड करायचा आहे. जिरा ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जो कांदा उभा चिरून घेतला होता साली सगट, तो सुद्धा ॲड करायचा आहे. तर पहिले स्टार्टिंगला 2 किंवा 3 कांदे आपल्याला कट म्हणजे उभे चिरून घ्यायचे आहेत आणि नंतर नंतर तुम्ही एक कांदा कट करून त्याच्यावरती फ्राय केला तरीही चालेल. तर इथे जिरा राई छान मस्त कडकडलेली आहे. माझ्याकडे जिरा राई एकत्र आहे म्हणून मी जिरा राई ॲड केलेली आहे. आता यावरती छान मस्त कांदा ॲड करून घ्यायचा आहे आणि अगदी खरपूस काळा होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि हा जो कांदा आहे काळा खरपूस भाजेपर्यंत खूप वेळ लागतो असं आहे. तर अगदी 10 ते 15 मिनटं लागतात तरीसुद्धा कांदा भाजायला. जसं आपण वाटण्यासाठी जसं कांदा एकदम कसं खरपूस एकदम ब्राऊन कलरचा भाजतो तेवढंच की ते आपल्याला फक्त जास्त म्हणजे कांदा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता या तव्यावरती मी कांदा ॲड केलेला आहे. हा कांदा तेलामध्ये छान मस्त परतळून घ्यायचा आहे आणि परतळून झाल्यानंतर असा पसरवून ठेवायचा आहे. गॅस मोठा करायचा आहे, म्हणजे आपला जो कांदा आहे लवकरात लवकर खरपूस काळा होईल. तर तुम्ही बघू शकतात आता मी पुन्हा एकदा याला फ्राय करून घेते. म्हणजे हा जो कांदा आहे आपल्याला म्हणजे सगळ्या म्हणजे दोन्ही साईडून काळा खरपूस करून घ्यायचा आहे, त्यामुळे अधूनमधून असं फ्राय करत राहायचं आहे. तर मी पुन्हा एकदा छान व्यवस्थित फ्राय करून पुन्हा पसरवून हा कांदा असाच ठेवलेला आहे, गॅस मोठा ठेवलेला आहे. तर पहिल्या दिवशी ही जी प्रोसेस आहे तर अगदी 10 मिनटं ही मी प्रोसेस केली होती. म्हणजे
तर मी आता ज्ञानेशला स्कूलमधून घेऊन आलेली आहे. <clears throat> तर मी आता ना फोटो वगैरे चेक केले, तर ज्ञानेशचे आहेत, म्हणजे जे बॅक साईड जे बॅकग्राऊंड आहे ते व्हाईट आहे आणि त्याचा आहे ना म्हणजे त्याचा कलरफुल फोटो आहे रेड कलरचा आणि पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे ते रेड कलर, ते व्हाईट कलरचं आहे. पण माझे तसे आणि माझा आणि ज्ञानेशचा आमच्या दोघांचा जॉईंटसुद्धा फोटो आहेत. तर फक्त माझाच फोटो नाही आहे, माझा फोटो आहे पण ना पाठीमागे थोडा असा पिंक कलर आहे, त्याच्यामुळे मग नाही. म्हणजे माझा व्हाईट ड्रेस आहे आणि पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे ना ते ना पिंक कलरचं आहे. तर मी तेच आता मी फक्त माझे फोटो काढण्यासाठी झालेले आहे. आणि याचे काही म्हणजे ज्ञानेचं काही बर्थ सर्टिफिकेट वगैरे आहेत, तर तेच बर्थ सर्टिफिकेट, त्यानंतर त्याचे आधार कार्ड वगैरे त्याची झेरॉक्स वगैरे लागणार आहे वगैरे. बाकी माझ्या आधार कार्ड पॅन कार्डची झेरॉक्स वगैरे आहे. तर मग तेच, तर मी चालले आता, आता 12:45 वाजलेला आहे. तर मग आता मी आधी फोटो काढेल आणि मी अर्जंटली फोटो काढेल, म्हणजे लगेच मिळतात तसेच फोटो काढेल आणि मग मी तिथून पुढे जाऊन झेरॉक्स वगैरे काढेल तेच. तर आता आम्ही निघतो आणि आत्ता इतक्यातच मी म्हणजे ज्ञानेशला घरी आणून वगैरे तो पण छान मस्त फ्रेश वगैरे झाला आणि दोघांनी आम्ही जेवण केलेलं आहे. जे सिम्पल असं घावणे आणि बटाट्याची सुकी भाजी होती, तेच जेवण होतं. तर आता आम्ही निघतो पटापट. चल Dnyanesh,
Bye bye.
तर गुड इव्हिनिंग गाईज. आणि आता संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहेत. तर ज्ञानेश स्कूल क्लासला गेलेला आहे त्याचा, तो 6 वाजता क्लासला गेला, तो येईल तर 7:45पर्यंत. तो घरी यायच्या अगोदर मी पटकन जाऊन येते. तर मी आज दुपारी जे फोटो काढले होते ते फोटो मला आणायला जायचं आहे, तर मी जाऊन ते फोटो घेऊन येते. आणि ना मी 2 दिवसापूर्वी माझा टॉप फिटिंगसाठी दिला होता, तो अजून झाला नाही आहे. काल गेली होते तर त्यांनी मला सांगितले तुम्ही उद्या या, उद्या मी तुम्हाला दुपारपर्यंत देते. तर मी त्यांना बोलले की मी संध्याकाळी येईल. तर तेच आहे, फोटोसुद्धा घेऊन येईल आणि टॉपसुद्धा. तर आता मी पटकन निघते. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की कसं आहे ना, खरं म्हणजे ना मी नॉवेल्टीच्या दुकानात गेली होती. तर तिथे खरं म्हणजे खूप आधीपासून माझा हात म्हणजे हा आहे, तर याच्यावरती म्हणजे मी ज्ञानेश्वर जेव्हा शाळेत सोडायला जाते किंवा कुठेही बाहेर, तर मी या हातामध्ये म्हणजे घड्याळ घालते, वॉच घालते. पण इतर दिवशी हा घड्याळ म्हणजे हात पूर्ण असं रिकामा असतो, तर मला ते थोडं हे वाटतं. आणि माझ्याकडे ना जे पंजन आहे ते खूप जाड आहेत, खूप जाड आहेत. आणि जेव्हा बसतो ना तेव्हा बसताना ते पंजन टोचतात. तर मला एकदम असं एकदम प्लेन साखळी टाईप मला पंजन हवे होते. तर आणि खूप दिवसापासून हा सगळा विचार करत होते. तर आता तर तेच येताना मी आणि मला आहे ना प्लेन CD हवी होती, ब्लँक CD हवी होती. तर मला ब्लँक CD कुठेच भेटली नाही. मी नॉवेल्टीच्या दुकानातसुद्धा विचारलं तर तिथेसुद्धा मला ब्लँक CD अजिबात भेटली नाही, कारण आता ब्लँक CD कोणी ठेवत नाही. मला डेकोरेशनसाठी हवी होती, ही जे बाल्कनी डेकोरेशन करणार आहे त्यासाठी मला हवी होती, पण नाही. तर ठीक आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर मग मला तो कडा खूप आवडला हातातला, तो घेतला आणि पंजन घेतलं खूप. आणि मी ज्या शॉपमध्ये गेली होती ना खूप रिजनेबल प्राईसमध्ये, आणि सगळेजण बहुतांशी लोकं त्या शॉपमध्ये येतात आणि ते म्हणजे कमीसुद्धा करतात. तर तिथे मी पंजन आणि कडा घेतलेला आहे.
असं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं की बोलतात ना आपण म्हणजे जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत जर आपल्याला वाटत असेल तर आपण आपली हौसमौज नक्की करावी. तर तेच आहे, म्हणून मी पंजन घेतले आणि कडा घेतला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस मी हा व्हिडिओ आता इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय. आता मी पटकन जाऊन येते, फोटो आणि तो फिटिंग केला तो जो टॉप आहे तो आधी घेऊन येते.